Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हातभट्ट्यावर छापे,साडे पाच लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरातील हातभट्ट्यावर धाडी टाकून नऊ गुन्ह्यात दोनशे साठ लिटर हातभट्टी दारू व एकवीस हजार सहाशे पन्नास लिटर गुळमिश्रित रसायनासह साडेपाच लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सविस्तर वृत्त असे की, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील हातभट्टी ठिकाणावर मंगळवारी धाडी टाकण्यात आल्या. या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क अ विभाग, ब विभाग, भरारी पथक आणि सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने सकाळच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील हातभट्ट्यावर टाकलेल्या धाडीत दोन आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने विश्वनाथ फुलचंद पवार, वय चाळीस वर्ष, राहणार वरळेगाव तांडा हा गुरप्पा तांडा येथे हातभट्टी दारू गाळताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला. त्याच्या ताब्यातून तीन हजार आठशे लिटर रसायन जप्त करण्यात आले. तसेच या पथकाने सीताराम तांड्यावर धाड टाकून छत्तीसशे लिटर रसायन जागीच नाश केले. आरोपी पळून गेल्याने त्याचा शोध सुरू आहे. भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे यांच्या पथकाने बक्षी हिप्परगा येथे सव्वीसशे लिटर रसायन जागीच नाश केले. दुय्यम निरीक्षक सचिन गुट्टे यांच्या पथकाने गणपत तांडा व सीताराम तांड्यावरील झुडपात लपवून ठेवलेले प्लास्टिक बॅरलमधील एकूण सहा हजार पाचशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांनी त्यांचे पथकासह सोलापूर हैदराबाद रोडवर पाळत ठेवून विनोद काशीनाथ राठोड, वय चौतीस वर्ष, राहणार मुळेगाव तांडा या इसमास त्यांच्या एम एच तेरा डी एस नव्वद तेरा या सुझुकी एक्सेस मोटरसायकलवरून दोन रबरी ट्यूबमधून एकशे ऐंशी लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. त्यांच्या ताब्यातून एकोणपन्नास हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. निरीक्षक माळशिरस सचिन भवड यांच्या पथकाने माळशिरस तालुक्यातील वेळापूर गावच्या हद्दीतील पारधी वस्ती येथे हातभट्टी ठिकाणावर धाड टाकली असता प्रियंका तानाजी काळे, वय तेवीस वर्ष, ही महिला एका प्लास्टिक कॅनमध्ये पन्नास लिटर हातभट्टी दारूसह मिळून आल्याने तिच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदविण्यात आला. या ठिकाणावरून उसाच्या शेतात लपविलेल्या तीन बॅरलमध्ये पाचशे पन्नास लिटर गुळमिश्रित रसायनसह जप्त करून जागीच नाश करण्यात आले. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने भाळवणी तालुका करमाळा येथे विजय दत्तू काळे, वय चौतीस वर्ष, याच्या ताब्यातून आठशे लिटर रसायन व तीस लिटर हातभट्टी दारू असा बावीस हजार शंभर किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या संपूर्ण कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाने नऊ गुन्हे नोंदविले असून चार आरोपींना अटक केली.
दोनशे साठ लिटर हातभट्टी दारू, एकवीस हजार सहाशे पन्नास लिटर रसायन व एक मोटरसायकल असा एकूण पाच लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, नंदकुमार जाधव, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, अंजली सरवदे, धनाजी पवार यांच्यासह राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने पार पाडली आहे.